आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. काळ्या पांढऱ्या चट्यापट्ट्या sap इमारतीच्या पंधराव्या मजल्यावर गेल्याची घटना घडली. या सापाला पाहून इमारतीतील कामगारांनी पळ काढला. ही घटना शहाड परिसरातील नव्याने उभारण्यात येत असलेल्या बावीसव्या मजल्याच्या इमारतीत घडली आहे.
kalyan पश्चिमेकडील परिसरात मोठमोठी गृहसंकुले जंगल शेती नष्ट करून उभारली जात आहेत. त्यामुळे बिळातून विषारी, बिनविषारी sap भक्ष्य शोधण्यासाठी मानवी वस्तीत शिरत असल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अशीच एक घटना आज पुन्हा एकदा शहाड परिसरातील नव्याने उभारण्यात येत असलेल्या भल्या मोठ्या उंच गृहसंकुलच्या ठिकाणी घडली आहे. या संकुल उभारणीसाठी काही मजूर पंधराव्या मजल्यावर दुपारच्या सुमाराला काम करत होते. त्यावेळी लांबलचक sap वेटोळे घालून स्लॅबच्या खाली बसल्याचे दिसल्याने एका मजुराचा थरकाप उडाला. त्याने इतर मजुरांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर सर्व मजुरांनी त्या ठिकाणी धाव घेतली. तन्मय सोनी, Swanand media, Shahad.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.